चला नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. तर आज विषय असा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याला पाऊस नाही आहे. श्रावण महिना चालू झाला, तर श्रावण लागलंय, तरी पण आता बघा आणखी दोन तीन दिवस झालेत श्रावण चालू होऊन, श्रावण महिना चालू होऊन, तरी पण आणखी पाऊस नाही आहे. तर येणारा काळ हा थोडासा अवघड वाटतो, कारण पाऊसच नाही म्हटलं तर फार अवघड कंडिशन होईल, म्हणजे ही गोष्ट अटळ आहे. तर भावांनो, आणखी आपल्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे तर ते बघून पण मनामध्ये खूप वेगळा विचार येतोय. कारण कसं कोणी चाळीस चाळीस वर्षाचे पक्ष बदलतायत, कोण कुठं काय करतंय ते फार अवघड आहे आणि आपण अशा गोष्टीकडे जास्त इंटरेस्टेड होतोय. तर भावांनो, अशा गोष्टीकडे जास्त लक्ष नका देऊ, कारण कसं सध्याला आपली कंडिशन फार अवघड आहे आणि प्रत्येकजण बागायतदार म्हणा किंवा प्रत्येकजण असं दोन दोन तीन तीन एकरचा मालक नाही आहे. मुळात कुणापाशी आहे तर कुणापाशी काहीच नाही आहे, नाही तर कुणापाशी आहे तर फार आहे. तर प्रत्येक जणापाशी काही काही जणापाशी मुळात काहीच नाही आहे. तर आपण आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून आपण आपला जो संघर्ष, म्हणजे आपला बालपणापासून आपण इथपर्यंत आलो, जो संघर्ष केला, आपण प्रत्येक गोष्टीवरती आपण जसे लहानाचे मोठे झालो, इतकं वाईट दिवस काढून आपण इथपर्यंत आलो, तर त्या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून आपण कुठल्या तरी गोष्टीचा भान ठेवून काहीतरी एखादा व्यवसाय म्हणा किंवा कुठलाही एखादा इन्कम स्रोत चालू करणं फार गरजेचं आहे. तर भावांनो, जसं आपण शिक्षण करतोय, शिक्षण करता करता एखादा व्यवसाय पण करणं काही चुकीचं नाही आहे म्हणा, पण रिकाम्या नादाला लागू नका. रिकाम्या नादाला म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल कोण काय करतंय मुळात या गोष्टीकडे लक्ष नका देऊ. कारण कसं आपली कंडिशन फार अवघड आहे, तर तसे मुळात प्रत्येकाच्या लाईफमध्ये कुठला ना कुठला एखादा गोल असतो. तसाच आपल्या लाईफमधला एक गोल करायचा आहे, हिशोबानुसार आपला संघर्ष करा, पण करा नक्की. कुणाचं बघून कधी वेळ वाया घालू नका. कारण कसं भावांनो, कोणी खायला देत नाही, कोणी कोणी काही करत नाही आपल्यासाठी. हे राजकारणातले भाई लोक जे आहेत म्हणा, हे राजकारणातले राजकारणी लोक जे आहेत, हे मोठे मोठे जे लोक आहेत ते मोठे मोठेच लोक आहेत, ते आपल्या काहीच कामात येणार नाही, ते फक्त आपल्याला हाय हॅलो करतील. पण शेवटी आपण आपल्या घरी जेव्हा जातो तर आपल्या घरची कंडिशन आपली आपल्याला माहीत असते. त्याच्यामुळे भावांनो, बाकीच्या गोष्टीकडे लक्ष नका करू, आपल्या कामात फोकस करा, आपल्या आयुष्यात फोकस करा. आपल्या मेन आयुष्यामधला दृष्टिकोन काय आहे अगोदर ते बघा आणि समोरच्या गोष्टींकडे थोडंसं जास्त लक्ष द्या, मला असं वाटतं. म्हणून भावांनो, मला तुम्हाला सांगायचं एक आहे की आपल्या आई वडिलांची जाणीव ठेवा, आणखी चांगल्या कामांकडे वळा, असं वाईट कामं वाईट वळणं वगैरे लावून घेऊ नका. शक्यतो आई वडिलांना फसू नका, कारण आयुष्य एकदाच भेटतं आणि आज माझ्या आयुष्यात आज तो दिवस आहे, तर हा दिवस परत येणार नाही. तर मला असं काहीतरी करून दाखवायचं की बाबा भेटले पाहिजे. कारण मुळात बघा, मी फार माझ्या आई वडिलांनी जसे दिवस काढले, माझ्या आई वडिलांनी जसं मला लहानपणी मोठं केलं, ते फार गरिबीतून केलं. त्या सगळ्या गोष्टीची मला फार जाणीव आहे. तर मला असं वाटतं बाबा मी काहीतरी करून दाखवावं. पण बोलणं फार सोपं आहे, करणं फार अवघड आहे, हे मला माहिती आहे. तसंच तुम्हाला पण माहिती आहे भावांनो. तर मी चुकलो, मी माझं शिक्षण कंप्लीट करायला पाहिजे होतं पण नाही केलं. पण भविष्यात मी परत स्टार्ट करेल, माझी डिग्री मी वगैरे कंप्लीट करून भविष्यात आणखी समोर चलत राहील. पण आता माझ्यावरती जिम्मेदारी आहे, तर मला जिम्मेदारी पार पाडायची आहे, म्हणून मी माझा संघर्ष सोडणार नाही. मी आणखी माझा संघर्ष आणखी तसाच गतीनं वाढत जाईल. पण माझ्यासोबत माझे काही मित्रपरिवार आहेत किंवा माझ्यासारखे माझ्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा माझ्यासारखे आणखी पण आपल्या भारतामध्ये जितके राहणारे लोक आहेत, त्यांनी असं सत्यवादी घटनावरती लक्ष द्यायला पाहिजे. कुठल्या रील्स बघून, एखादा व्हिडिओ बघून अशा काही गोष्टी मनामध्ये आणू नका किंवा मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा कोणाबद्दल असा वाईटपणा ठेवू नका. कारण माणसानं विचार करावा विचारासारखा आणि माणसानं विरोध करावा तर हा विचारांचा करावा, माणसाचा नाही करावा. तर भावा, बाकीच्या गोष्टीकडे लक्ष नका देऊ, फक्त आपल्या कामाकडे फोकस द्या आणि आपल्या आयुष्यात ज्या हालचाली चालू आहेत, ज्या घडामोडी चालू आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित करा. आपल्या ज्या चुका आहेत त्या चुका सुधारा आणि उद्या कसं होईल आणि उद्या आपण काय करू शकतो या गोष्टीवर थोडंसं जास्त फोकस करा. कारण कसं आहे, आपल्या जसं माझ्या कुटुंबातला मला असं वाटतं मी काहीतरी करून दाखवावं, जसं प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये कोण ना कोणी असतं तसं आप- प्रत्येकाने आपापले स्वप्न ठरवावं आणि त्या गोष्टीला लक्ष करून काहीतरी करून दाखवावं. तर भावांनो, चला आपापल्या आयुष्याकडे लक्ष द्या. आणखी भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीकडे दुर्लक्ष नका करू. आणखी तो तुम्हाला भरपूर माहीतच आहे की सध्याला आपल्या अवघड एकदम खूप म्हणजे खूप अवघड चालू आहे असं म्हणता येईल. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण ज्या मुळात ज्या गावात शिकलो त्या गावामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, ब्राह्मण, मराठा अठरा पगड जातीचा इतिहास आपल्या महाराष्ट्रात आहे. तर तसाच आपल्या महाराष्ट्रामधला जो इतिहास जो आहे तर हा सविस्तर असाच चालत राहिला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी असंच राहिलं पाहिजे. तर अशा दृष्टिकोनाने सगळ्यांसोबत वागा भावांनो. हे राजकारणाच्या नादाला लागून ह्या कुणाच्या गोष्टी ऐकून कास्टिझम करणं किंवा या सगळ्या गोष्टी करू नका. कारण आपल्या सगळ्यात जास्त आपल्या इंडियामधून आपल्या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. कारण प्रत्येक अधिकारी दोनशे रुपये किंवा दोन हजार रुपये किंवा दोन लाख रुपये घेतल्याशिवाय कोणीच काम करत नाही. म्हणून भावांनो, फक्त पैसा कामाला येतो, तर पैशाकडे वळा आणि आपापले व्यवसाय उभा करा आणि आपापल्या स्टार्टअपकडे लक्ष द्या. म्हणून मला असं म्हणायचं आहे की आणखी चला बोलू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.